नमस्कार मैत्रिणींनो, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला आज मी तुमच्यासाठी नवीन विषय घेऊन आली आहे. ती म्हणजे तुमच्या बऱ्याच जणांच्या कमेंट असतात की ताई जादू टोणा झाला आहे, ताई करणी बाधा झाली आहे, ताई यांनी कुणी काय केलं आहे, मला आमची लक्ष्मी बांधून ठेवली आहे, आम्हाला बांधून ठेवलं आहे, अशा अनेक साऱ्या तुमच्या कमेंट्स आहेत. तर त्याच्यावर उत्तर देणं ही माझी जबाबदारी आहे, काम आहे. व्हॉट्सअप तर खचखचून भरलेला आहे तुमच्या या सगळ्याच्यामुळं. म्हणजे जादूटोणा असतो का, काळी जादू असती का, किंवा आमच्यावर करणी बाधा झाली आहे का, आमच्या घरापाशी हे टाकले, आमच्या घरापाशी ते टाकले, असे अनेक प्रश्नांसाठी एकच उपाय आहे आणि तो उपाय तुम्ही जरूर करा. म्हणजे तुमचा या सगळ्या काळा जादू टोणा, करणी बाधा, तंत्र मंत्र, अजून जे काही काळे प्रकार तुमच्या डोक्यात घुसलेले आहेत हे सगळे निघून जाण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. पॉवरफुल उपाय आहे. यानं तुमच्या मनही स्वच्छ होईल आणि तुमच्या घरावर जे काही झालेलं असेल, तुमच्या घरातल्या व्यक्तींवर जे काही झालेलं असेल, तुम्हाला जे वाटतंय तुमच्या मनातनं प्रत्येक गोष्ट काढून टाकणं जबाबदारी माझी आहे. ते खरं असतं का खोटं असतं याच्यात पायथ्यापर्यंत मी पोचणार नाही, पण ते तुमच्या मनात घुसलंय ना ते काढून टाकायची जबाबदारी माझी. त्यामुळं हे लक्षात घ्या की हा उपाय केला की तुमच्यावरच्या करणी बाधा, जादू टोणा, जे काही लक्ष्मी बंधन वगैरे जे तुम्हाला वाटतं ते सगळं निघून जाणार आहे. त्यासाठी काय करायचंय, पूजा साहित्याच्या दुकानात जायचं. पूजा साहित्याच्या दुकानात जायचं, कधीही जा. उपाय आपल्याला उद्या करायचा आहे, म्हणजे शनिवारी करायचा आहे. उद्या शनिवार आहे, शनिवारी करायचं आहे. सप्तधान्य आपल्याला मागायचे आहेत. सप्त डाळी नाही घ्यायच्या, सप्तधान्य घ्यायचे. तुम्ही त्याच्यात ज्वारी घेऊ शकता, बाजरी घेऊ शकता, गहू घेऊ शकता, हरभरे घेऊ शकता, म्हणजे ते ज्याचे दोन भाग होऊ शकतात अशी सात धान्य तुम्ही घ्या. वाटाणा घेऊ शकता, पावटा घेऊ शकता, कुठलीही धान्य घ्या. बघा तुम्ही आता चवळी घेऊ शकता, मूग घेऊ शकता, ज्यापासनं डाळ होऊ शकते किंवा ज्याचे दोन भाग होऊ शकतात असा कोणतेही तुम्ही प्रकार, छोले घेऊ शकता. सात धान्य पूजा साहित्याच्या दुकानात व्यवस्थित पाऊच केलेली सात प्रकारची मिळतात. नसेल तर घरातली सात धान्य मी तुम्हाला आता सांगितली, जशी ज्वारी, बाजरी, गहू, हरभरा, वाटाणा, छोले, अख्खा मसूर, मूग, चवळी, ही झाली सप्तधान्य. ही यातली तुम्हाला कुठली जी तुमच्या घरात असतील ती धान्य घ्या, डाळ घेऊ नका कशाची, हे लक्षात ठेवा. ती घ्यायची, ती सगळी एकत्र करायची. ही तुम्ही प्रत्येकातली एक अशी उचलून 7 7 7, म्हणजे हरभरा उचलला, असा उचलला, म्हणजे ह्याला तुम्ही काय म्हणता बघा, असा उचलला, टाकला त्या पातेल्यात टाकला, सगळं अशी सप्तधान्य सगळी एवढी एवढी घेऊन ती तुम्ही एकत्र करा. व्यवस्थित एकत्र ती झाल्यावर तुमच्या घरात किती व्यक्ती आहेत, तुमच्या घरात किती व्यक्ती आहेत, 4 माणसं आहात, 5 माणसं आहात, कितीही माणसं आहात घरात, लांब असतील ती गेली, लांब असतील घरापासून, घरात जेवढी माणसं आहेत तुम्हाला वाटतंय तुमच्यावर जादूटोणा करणी काय झालेली आहे, तेवढी सगळी माणसं घरात असतील तेवढी, आणि एक आपल्या वास्तूसाठी, अशा 5 पुड्या करा. आता मी समजते घरात 4 माणसं आहेत आणि हा 5वा आपला वास्तू आहे. तर अशा 5 कागदाच्या पुड्या, साध्या सिंपल वर्तमानपत्र घेतलं तरी चालेल, त्याच्या चौकोनी चौकोनी पुडी व्यवस्थित करा, चौकोनी चौकोनी पुड्या करा त्याच्या, आणि प्रत्येकामध्ये पुन्हा एक असं, ह्याला काय म्हणतात हे मला लक्षात येईना, एक बचक असं काहीतरी थोडक्या भाषेत नाव असेल बहुतेक, एक अशी मूठ ही होती, पण असं घ्या, 5 बोटात जेवढं तुमच्या धान्य बसेल ते एक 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 कागदावर असं ठेवा, जेवढी माणसं घरात आहेत ते आणि वास्तू. जर असं करून त्यात धान्य राहिलं तर मग सगळं पुन्हा त्यामध्ये समांतर रूपात वाटून टाका, ते जे असेल ते. चमचे वगैरे वापरू नका, आपल्याला हे हाताला ग्रह असतात हेच वापरायचं आहे आपल्याला सगळ्याला. जर त्यात 5 तुमच्या अशा पुड्या करून झाल्या आणि त्यात धान्य शिल्लक राहिलं तर ते सगळीकडं व्यवस्थित थोडं थोडं समान मापात टाका. समान मापात टाकून झालं, शनिवारी संध्याकाळी उपाय आपल्याला करायचा आहे. त्याच्यानंतर त्या 7 पुड्या व्यवस्थित, 5 पुड्या असतील त्या व्यवस्थित बांधा. व्यवस्थित बांधल्यावर घराची बाजूला ठेवा. चारही पुड्यांना चारही माणसांच्या डोक्यावरून घड्याळाच्या उलट्या दिशेनं फिरवा. आता हे तुम्हाला सुलट उलट कसं दिसतंय मला माहित नाही. घड्याळाच्या उलट्या दिशेनं 7 वेळा फिरवा, एका प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवून द्या. दुसऱ्या माणसाच्या तेच करा, तिसऱ्या माणसाच्या तेच करा, आणि स्वतःवर उतरवायला कुणी नसेल तर स्वतःची स्वतः उलटी उतरवून घ्या आणि त्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवा. प्लॅस्टिकची पिशवी घेऊन घराच्या बाहेर जा आणि घरावरनं आपल्या चौकटीवरनं 7 वेळा ते उतरवा. कुणी पाहू नाही याची जबाबदारी घ्या. जादूटोणा, काळी जादू हे महाभयंकर प्रकार, म्हणजे त्याच्या कुणी न पाहणं हे गरजेचं आहे. हे करायचंय कधी? शनिवारी रात्री आपल्याला करायचंय. तयारी पुड्या तुम्ही कधीही आधी करून ठेवू शकता, त्याला तारीख वार काही नाहीये, फक्त उपाय हा आपल्याला शनिवारचा करायचा आहे की घरावरनं ती पुडी उतरवा आणि त्या पिशवीमध्ये ठेवून द्या. आता जर तुमच्या जवळ महादेवाचं मंदिर असेल तर तुम्ही लगेच महादेवाच्या मंदिरात जा. म्हणजे उपाय तुम्ही 5-6 वाजता करा, म्हणजे उजेडासरशी तुम्ही महादेवाच्या देवळात जाऊन येऊ शकता. शनिवारीच महादेवाच्या देवळात आपल्याला जायचं आहे. देवळाची पायरी, जर महादेवाचं मंदिर नसेल तर तुम्हाला जे कुठलं मंदिर दिसेल तिथं तुम्ही जावा. जे तुम्हाला आसपास जवळ मंदिर असेल तिथं जावा. त्या देवाच्या पायाला ती पिशवी तुम्ही लावू शकलात तर लावा. सगळ्यात महत्त्वाचं आहे काळाचा काळ महादेव. महादेवच तुम्हाला या सगळ्यातनं सोडवू शकतो. जादू टोणा, काळी जादू, करणी बाधा काय जे आहे ते तुमचं.
तर महादेवच ह्यातनं खरं तर सोडवू शकतो. पण जर नसेल तर कालभैरवाचं मंदिर असेल, भैरवाचं मंदिर असेल, हनुमानाचं मंदिर असेल, अशा कुठल्याही मंदिरात जाऊन, देवीकडे जाऊ नका, देवतांकडं, पुरुष देवतांची जी कुठली मंदिरं असतील तिथं जावा, त्यांच्या पायाला नुसता स्पर्श करायचा आहे. महादेवाला गेला तर पिंडीला फक्त त्या पिशवीचा स्पर्श करायचा, पिशवी पुन्हा हातात घ्यायची, मनोभावे महाकालला बोलवायचं, मदत कर म्हणायचं, हे महादेवा, हे परमेश्वरा, माझ्या घरावर जे काहीही काळी जादू असेल किंवा काय जे झालेलं आहे हे ज्याचं त्याच्यापाशी पोचू दे, मला या सगळ्यातनं मुक्त कर, माझा तुझ्यावर विश्वास आहे. एवढं बोला, ती पिशवी घेऊन घरी या. शनिवारीच हे करायचं आहे. घरी या, घराच्या बाहेरच ती पिशवी कुठेही ठेवा. रात्रभर शनिवारची तिला घराच्या बाहेर राहू दे. लक्षात येतंय मी काय सांगते? रात्रभर तिला घराच्या बाहेर राहू दे. रविवारी सुट्टी आहे म्हणून उशिरा न उठता रविवारी पहाटे उठायचंय. उपाय याच प्रकारे झाला पाहिजे. तुमच्यावरच्या करणी बाधा, जादू टोणा सगळं टळून जाणार आहे. रविवारी लवकर सकाळी उठायचंय. आता आपण पुड्या केल्या आहेत किती त्याप्रमाणे ऐका. एक पुडी आपण घरात जर 5 पुड्याच केल्या असतील तुम्ही तर तुम्हाला यातली कुठली ठिकाणं योग्य पडतायत ते बघा. 5 माणसांच्या 5 पुड्या आपण जर केलेल्या आहेत, म्हणजे घराची धरून 5 केल्या आहेत, तर त्यातली एक पुडी ही पिंपळाच्या झाडाखाली गेली पाहिजे किंवा वडाच्या झाडाखाली गेली पाहिजे. दोन्ही झाडाखाली एक एक पुडी टाकली तरीही चालेल. तुम्ही ही पुडी एक पाण्यात टाकू शकता, एक जमिनीत गाडू शकता, एक छतावर आपल्या टाकू शकता खोलून पक्ष्यांना खाण्यासाठी. पुडी शिवू नका, खोलून पक्ष्यांना. पाण्यात टाकले खोलून टाका, जमिनीत पुरली खोलून पुरा. पिंपळाच्या झाडाखाली आणि वडाच्या झाडाखाली नुसती पुडी ठेवली तरीही चालेल. यापैकी काही नसेल, तुमच्या इथं चौकोनी चौरस रस्ता असेल, चारी बाजूनं रस्ता आलेला रस्ता असेल तिथं ठेवू शकता. आणि एक जर एवढं सगळं करूनही तुमचे जर घरात माणसं जास्त असतील, शिल्लक राहत असेल तर डबल एखाद्या ठिकाणी टाका. आणि घराच्या समोर जर तुमच्या घराच्या आसपासचे शत्रू असतील, काय असतील असं तुम्हाला वाटत असेल तर त्याच दिवशी रविवारी पहाटे घराच्या पुढं पुडी खोला आणि पुढं असं पसरून द्या. चिमण्या पाखरं खातील, तुडवलं जाईल, शत्रू त्याच्यावरनं जाईल, काही ना काही ते घडेल आणि आपल्यावरच्या सगळ्या या बाधा निघून जातील. संपला उपाय. हातपाय धुवून घरात या, आंघोळ करा, तुमच्या रविवारची कामाला तुम्ही सुरुवात करा. तुमचे सगळे कष्ट हे ज्या या भानगडीतले सगळे कष्ट निवारण होणार आहेत. पण तुम्ही पूर्ण भक्तिभावानं शनिवार आणि रविवार हा उपाय व्यवस्थित या प्रकारे केला पाहिजे. उपाय एकदाच करायचा आहे, उपाय शनिवारीच करायचा आहे, रविवारी हे बाकीचं राहिलेलं काम करायचं आहे. जे मी पद्धत सांगितली त्याचप्रमाणे करा आणि तुम्ही मला कमेंट करा की ताई या बाधेतनं आम्ही मुक्त झालो, आम्हाला आता चांगले दिवस यायला लागले किंवा माझ्या घरात सगळीकडे पॉझिटिव्ह ऊर्जा फिरायला लागली आहे. हे तुम्ही मला कमेंट करून छान छान सांगा. आयुष्यात हा उपाय एकदाच करा, कमीत कमी वर्षातनं तरी एकदाच करा. पुढच्या वर्षी परत केला तर चालेल, कारण या गोष्टी खेळ करायच्या नसतात. तंत्रमंत्र साधना या लांब राहावं ह्याच्यापासून, पण झाल्यात तुमच्यावर आता म्हणून करायचं आहे. तर वर्षातनं एकदाच करा, त्याचं फळ हे वर्षभर तुम्हाला मिळत राहील. परत काही करायची गरज नाही ना तुमच्या घरावर परत कोणी करू शकतं, कारण देवांचा देव महादेव तुमच्या पाठीशी उभा असणार आहे, तो काहीही करू देणार नाही तुमच्या घरासाठी. तर जरूर करा. शक्यतो महादेव, कालभैरव, भैरवनाथ यांच्या देवळात जावा, शक्यतो मारुतीराया या चार देवळात जाण्याचा प्रयत्न करा. त्यांच्या पायाला ती पिशवी लावून आणा, नमस्कार करा, मनोभावे इच्छा तुमच्या सांगा आणि पुढं सांगितलेलं काम करा. तर कसा वाटला व्हिडिओ हे मला नक्की सांगा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोवर टाटा बाय बाय.